एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द या ठिकाणच्या राममळ्यात दोन तीन दिवसांपूर्वी गॅस टाकीचा स्फोट झाला होता आणि यामध्ये वेणुबाई पंढरीनाथ खताळ यांचं संसारोपयोगी साहित्य आणि घराचं मोठं नुकसान झालं. तर या घटनेची माहिती समजताच आधार फाउंडेशननं मदतीचा हात दिला. वेणुबाई खताळ यांना संसारोपयोगी साहित्य, किराणा, कपडे अशा स्वरूपात मदत आधार फाउंडेशननं त्यांच्याकडे सुपूर्द केली. तर अंथरूण, पांघरूण, चादरी, कांबळे, साड्या, वस्तू ह्या देखील दिल्या गेल्या.
त्यानंतर हे दहा रुपयाच्या किमयावर आधारित ही शिक्षक लोकांच्या डोक्यात आलेली कल्पना आणि आधार फाउंडेशन सुरू झालं. त्याच्यानंतर पुढे असं लक्षात आलं की पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीपर्यंत मुलांना शिक्षणाला खर्च येतो, म्हणून पहिली ते चौथीसाठी जर कोणी दाता मिळाला तर ते रुपये दोन हजार आपण त्यांच्याकडून देणगी घेतो. आणि लोक कोणतंही कार्य असो, दशक्रिया विधी असो, घर वास्तुशांती असो त्या किंवा घरी कोणताही कार्यक्रम असो, लग्न समारंभ असो, त्या कार्यक्रमात आधारला देणगी देतात. पाचवी ते सातवीसाठी रुपये पंचवीसशे देणगी देतात, आठवी ते दहावीसाठी रुपये तीन हजार आणि अकरावी ते बारावीसाठी साडेतीन हजार रुपये आणि उच्च शिक्षणासाठी सहा हजार रुपये अशी देणगी देऊन अनेक लोकांनी सभासदत्व स्वीकारलेले. आतापर्यंत दोनशे ऐंशी लोकांनी या सभासदत्व स्वीकारले आणि दोनशे ऐंशी लोकांना आपण मदत करतो. आता तुम्ही म्हणाल की मदत तर एवढी एवढी आहे, पण आधारचा उद्देश असा आहे की जी घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या कुटुंबाची चूल पेटली पाहिजे, या पद्धतीनं ते मदत करण्यासाठी जात असतं. काय असतं, मोठी मदत मिळायला वेळ लागतो, परंतु उद्या, आज घटना घडली, उद्या त्या कुटुंबामध्ये वस्त्र नसतात, अंथऱ्या पांघरायला नसतं, स्वयंपाकाची भांडी नसतात आणि किराणा नसतो. ही तात्काळ आठ ते दहा हजार रुपयापर्यंतची किंवा त्याच्यापेक्षा योग्य काय असेल तशा पद्धतीनं ती मदत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण करत असतो. आणि हे करत असताना या ठिकाणी आज अध्यक्ष म्हणून या ठिकाणी विठ्ठल कडुसकर सर आहेत, समन्वयक म्हणून आंधळे सर या ठिकाणी काम करतात, मी आहे, मदने सर आहेत आणि पी डी सोनवणे सर आहेत, डॉक्टर आरगडे आहेत, अशी माणसं यामध्ये समन्वयक म्हणून काम करतात. आणि याच्यामध्ये काही नाही की एकशे वीस रुपये महिन्याला वर्षाची फी देऊन कोणी सभासद होऊ शकतो वर्षात. त्यानंतर दिवाळीच्या वेळेस घासातला घास आपण गोडधोड खातो, काही ठिकाणी लोक काही खायला पण मिळत नाही, तर मग अशा वेळेस आधार परिवार काय करतो, लोकांकडून म्हणजे ह्याच लोकांकडून पुन्हा त्यावेळेस साड्या, गोड पदार्थ किंवा रोख स्वरूपामध्ये रक्कम घेऊन स्वयंपाक बनवतात आणि तो वाडी वस्तीवरती गरजू जे आहेत की जिथं दिवाळीच होऊ शकत नाही अशा लोकांसाठी दिवाळी घेऊन जातात.
छायाताई यांच्या घरामध्ये जे नुकसान झालं, गॅसच्या टाकीचा स्फोट झाला आणि खूप असं मोठं नुकसान झालेलं आहे. बांधकाम, पत्रे या वास्तूचं तर नुकसान झालं, परंतु एकच सुदैव की जीवितहानी वाचलेली आहे. परंतु तरी त्यांना मोठ्या गरे गरजे मदतीची गरज असून आम्ही आधार फाउंडेशनच्या मदती मदतीने अंथरूण पांघरून, थोडासा किराणा आणि संसारोपयोगी साहित्य हे दिलेलं आहे. परंतु ती तुटपुंजी मदत जरी असली परंतु त्या त्याचा उद्देश असा आहे की त्यातून निश्चित त्या कुटुंबाला थोडासा आधार, मानसिक आधार मिळेल आणि त्यांची चूल पेटण्यास मदत होईल. तर बाकीच्या मी समाजातील समाजातील इतरही घटकांना निश्चित आवाहन करील का मोठ्या प्रमाणात मदतीची गरज असल्याने आपणही थोडाफार हातभार लावावा व खारीचा वाटा उचलावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
यावेळी आधारचे समन्वयक विठ्ठल कडुसकर, तान्हाजी आंधळे, श्रीकांत बिडवे, दत्तात्रय देवगिरे यांची हजेरी होती. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.